आज आम्ही आमचं पॉडकास्ट गोयचो दर्यावेळी जांचे इरोजन झाला ज्यांचे डिग्रेडेशन आनी ह्या पॉडकास्टाची तयारी करतास फाटले कांय दिस चेन्नई सिटीन चक्रीवादळान धुमापूळ घाला थंचे मेन सिटीन चेन्नयचो मेन भाग आसा तो समकरभर उदका सकल गेला थांच्या दर्यावेळेर मोठ्या प्रमाणात सावार आयिल्ले भशेन चक्रीवादळ सामकें व्हांवता आणि एकूण चेन्नई सिटीक धोका निर्माण जाल्ले आम्ही पळयतात काय वर्ष पहिली हा स्वतः चेन्नई गेल्लो कारण पर्यावरण पत्रकारांची टीम चेन्नई गेली उदक चे चे, ते उदकाचो प्रॉब्लेम आशिल्लो पिवपाक लोकांक उदक मेळना कारण थंची आसपास जी पळय जितली म्हूण तळी केल्लो उदकाचे केला जे श्रोत आशिल्ले शुद्ध उदकाचे ते ना करून उडवले पावसाचे प्रमाण समके भितर जाल्लें अशा वेळार आज येदो मोठो आकांता जो पावस येता आणि चेन्नई सिटी आणि आसपास पळय पण दर्यावे तां निर्माण जाता ही एक खूप वायट गजा ती पर्यावरण आणि निसर्ग हांचे पण जे म्हणटात तांचे पय जे सर्कल असं ते समके आमकां पळोवंक मेळटा आणि चेन्नईक इतल्या मोठ्या प्रमाणाचेर या चक्रीवादळान धक् धक्को दिला की आमक दिसता की अरे अशा तरेचो धक्का आमच्या येवचो ना न्ही कारण आता बहुतेक ठिकाणी पळतात की अशा तरेची चक्रीवादळ सतत येत असतात फाटल्या वर्षभरात भारतीय दर्या जवळ जवळ स तरेचे अशे तर धक्के बसले आहेत आणि बे ऑफ बंगाल आम्ही बंगालची खाडी ज्या पण म्हणतात थं फ वर्सभरात तीन अशे तर नैसर्गिक धक्के बशिल्ले आसात आणि पर्यावरण एका अर्धान पावसाचा सावार आणि चक्रीवादळ हांचे परिणाम आमचे अरबी समुद्र आणि बंगालची खाडी हांगा सतत येत आहात आणि अरबी समुद्रात अशेचे सवार ये नाशिले असे म्हटले पण सध्या आम्ही पळयतात चक्रीवादळाचे कारणां ताजे आमी वतात तेन्ना कळटा की दर्याचें तापमान पळय वाडटा तेन्ना चक्रीवादळ वाडटात सो दर्याची तापमान वाडपाक दिवप ना ताजे खात्री दर्यावेळ दर्याचं लागीं आशिल्ले प्रदेश हांगा जात तितले कूल असे वातावरण दवरप थंय विंस करप ना पर्यावरण सांभाळ अती पर्यटनाक लागून जावपी सांवार आडावप असे अशे, अशे कांय उपाय आसात चेन्नई पहिला चक्रीवादळ धक्का बसला ता मिचुंग असे अच, नाव दिलां आणि मिचूंग म्हळ्यार कितें की, की संवेदनशील आणि चडांत चड तीव्र अशे तर चक्रीवादळ ही ही दक्षिण आशियातले जे जे देश आहात ताळीपाळी चक्रीवादळाक नांवां दिवपाची संद मिळत असता आणि हे जे, जे कितें नाव दिला। तें ताका दिलां ते सामकें ताका अनुरूप अशें नाव इतल्या खातीर कारण आमच्यो दर्यावेळ्यो किंवा त्यांचा सांभाळ हल्ली वर्षा करूक ना दर्याव चढात च संवेदनशील जातात इतल्या खातीर कारण निसर्गाचे परिणाम हे जात असा सदांच म्हणटाले की गोंयच्यो जो पळय दर्यावेळ आहात तो संवेदनशील थं च राखपाक जाय काय ते पहिली थं मोठ्या प्रमाणात आमचे जे कितें कासव येताले ते सध्या समके कमी झाल्यात अवघ्या दोन तीन कितें तरी दिसता दर्यावेळो तातून भितर असं ज कासवी येतात पण थं मोठ्या प्रमाणाचे शेक्स आयल्यात थंड मोठ्या प्रमाणात टुरिझम ऍक्टिव्हिटी सुरू झाल्यात आणि तातूंतल्यान जाता असे की आमचं पण जे संवेदनशील अति संवेदनशील अतिसंवेदनशील जात असत आणि ताजो परिणाम दर्या चड तापमान जाता ताका लागून चक्रीवादळ येतात म्हणत फक्त चेन्नय आयले किंवा आम्ही म्हणटात तसे बे ऑफ बंगाल बंगालच्या खाडीन ही चक्रीवादळ चड येतात म्हणून आता आम्ही सुशेगाद आवांताद रावपाची गरज ना आमकां सादूर रावचें पडटलें हो विशय घेऊचं कारण कितें आमच्यो दर्यावेळो विध्वंस आणि परिणन हाच्या परिणामातल्या तांचेर किती परिणाम जाता हा जो अभ्यास आम्ही करतात ताचें कारण हालीच लोकसभेन प्रश्न उपस्थित जाल्लो आणि देशभरांतल्यो जो जो दर्यावे संवेदनशील आसात तांचो विध्वंस झाला ताजे एक लिस्ट सरकारान दिवचे अशें मागणी आनी तातूंत भितर जे पळय लिस्ट दिलं तातूंत गोंयच्यो साबार अश्यो बीच आसात ताचेर दोन परिणाम झाले एक तर तांचो विध्वंस झाला तांचेर वायट परिणाम झाला किंवां तांचो आवाट वाडटा हे दोन्ही जे पण परिणाम आहात ते वाईट परिणाम कारण निमाण दर्यावेळो बदलप जायना दर्यावेळो साबार वर्सांचे सा, प्रमाण त्यांची संवेदनशील तशीच जाय पण आम्ही पळतात विध्वंस जाल्ल्यो दर्याव खूप आसात तांची हांव हो तुमकां वळेरी सांगता आगोंद अणजुणे आश्वे बेतलबाटी कणगिणी कांदोळे कासावले कोलवा गालजीबाब सेर्नाभाटी सिकेरी तळपण उतोडा वागातोर आणि वेळसांव अशो काही बिची आसात गोयंत्र भीत त्यांचा विद्वंस झाला आणि आम्ही ही जी पण नावं वाचल्यात नाव वाचल्यान तातुम एक एक सरळ कळटा की थंय पर्यटनाचे चढ इटनची चढ चालना मिळिली आहे थंय शेक्स मोठ्या प्रमाणात असतात पर्यावरणची इतर बाकीच जे गजा थंय मोठ्या प्रमाणात घडटात थंय मोठ्या प्रमाणाचेर पर्यटक येतात लागून जाता की प्लास्टिक वापरप आमच्या शेकांक परवानगी दिली की ते कशाय वापरप पर्यावरणाचे नेम पाळप ना हाका लागून जाता अशें की वेळेचेर सदच परिणाम जाता दुसऱ्या अर्दन जाता की आम्ही पळयतात मोठ्या प्रमाणाचेर बारज वाहतूक चालू आसता बारजीचं परिणाम दर्यावेळेचे जाता काय ह्यो हो, हार्जो हो किंवां ही जी पळय ह्यो व्हडल्यो व्हडल्यो जे पळय बोटी असतात तो काडून व्हून येतात दर्यावेळेला लागतात आम्ही पळयलां वास्को बंदरांतल्यान सुद्दां काही काही व्हडल्यो बोटी तांचे हो हा हाडिल त्यांच्या तांचेर कितें एक्शन घेतली हा संदर्भात आमच्याकडे काहीच अहवाल ना राज्य त्या बाबत सामकें सुस्त कारवाई करचे नजरेन राज्य सरकार सदांच फाटल्यान फाटल्यान पडटा हे आम्ही पळयतात आणि दुसऱ्या अर्थान पळयता की ह्या दर्यावे संदर्भात जे उपाय घेऊ असा संदर्भात ही चाल ढकल ताज्या संदर्भात एक बेपरवा सरकारमधी एक ती प्रवृत्ती सामकी सरकारची प्रवृत्ती सरकारच्याच प्रवृत्तीचा ही बेपरवा ही एक भाग झाला अशा तर दिसतं कारण ना पहिली मिरामार दर्यावेळ हे ब्लू फ्लॅग दर्यावेळ म्हणून जाहीर एक आंतरराष्ट्रीय प्रस्ताव आशिल्लो कांय ज्यो जो बर्यावे आहात तांकां अशा तरेची ब्लू फ्लॅग नामना दितात तांकां वळेरेन ते घालतात आनी ताका लागून थंय चड बऱ्यो सुविधा उपलब्ध जातात थंय जे पळय पारंपारिक नुस्तेकार आसात तांचे खातीर सोयी सवलती निर्माण प्रयत्न जाता हे जे पळय थंय उदक आसा दर्याचें थंय च चड ते पयस दवरपा खातीर उपाय घेवपाची एक तजवीज सरकारक करची पडतात अशा तीन चार गजाली असतात लागून ब्लू फ्लॅग दर्यावेळ म्हणून ताका नामना मेळटा आनी ही ब्लू फ्लॅग जशी दर्यावेळ जाहीर जाता चड पर्यटक येतात बरे दर्जेदार पर्यटक येतात जे बऱ्या दर्याच्या आणि बऱ्या दर्यावेळेच्या आशेन थंय आयिल्ले असतात ताका लागून सरकारी उपाय घेता पर्यटक आपल्या नजरेन जतनाय घेता आनी ह्यो आणि चड बऱ्यो तरेन सांबाळप जातात दुर्दैवान जाता की भितर खंयचीय गजाल बरी गजाल ताका विरोध करपाचो प्रयत्न कांय लोक ब्लू फ्लॅग आमकां नाका म्हणून कोर्टान गेले काय लोकांनी पणजे लागसर एक बसक घेतल्या आणि ठरले की ना ताकतकेन सरकार वचून निर्णय घेता आम्ही ताका विरोध ताका लागून जालो अशें की ज्या आंतरराष्ट्रीय संस्थेन ही जी पळय अशा तरेची तजवीज मिरमार दर्यावेळी कर करपाची घेतली ताणें ते सोडून दिले ते कडेन गेले दुसऱ्या अर्थान मरिना मरिना गोंयांत जावपा संदर्भात कांय दीस पयलीं एक चर्चा चलताली आता इतले इतले दर्यावेळेचेर इतलो विद्वांस झाला दुसऱ्या अर्थान एकनॉमी टुरीजम ही गजाली महत्त्व आसात आणि जर पर्यावरण पूरक जर उद्योग खंयचे येतले तातूंत भितर एक मरिना आसा आंतरराष्ट्रीय ल्हान ल्हान बोर आधुनिक अशी बोटी येतात त्या संदर्भातले श्रीमंत टुरिस्ट येतात सो अशे तरेची एक एक मरिना गोन जावचो असे विचार आशिल्लो पण ताकाय विरोध झाला कितें नाका ह्या या संदर्भात सरकाराकडे जाप लोकां कडेनूय जाप ना आनी आणि एकटिव्हिस्टाकडे जाप ना खरेपणी आमची एकॉनॉमी आमचे टुरिझम सेक्टर आणि एकूण आमच्या फुडल्या एक एक पन्नास वर्षाची पर्यटन संदर्भातली योजना हाची एक सांगड घालून एक एक योजना सरकारन तयार कर ज्याची चर्चा पर्यावरणवादी आणि ऍक्टिव्हिस्ट यांच्याकडे तयार त्या करभात एक दीर्घकालीन गोयच्या पर्यटन आणि गोयची दर्यावेळी या संदर्भात एक धोरण चालीक लावलं एक गजाल सामकी खरी की मोठ्या प्रमाणात जे प्रेशर येतात लागून पर्यटन जे दर्यावेळे संदर्भात जे पळय निंबून आसात ते थंयच्यान काढून पर्यटनाक गोंयचो पळय भितरलो भाग आसा तो चड चढात चढ येवजण्यो सरकारान तयार आशिल्ल्यो पर्यटन मंत्री परपरत परत जे जे पर्यटन मंत्री येतात ते सतत म्हणतात की ना आमी इंटर्नल जे पण गोयचे पण जे भाग आज आता दाखयतले थंय सोयी सुविधा निर्माण करतले पर्यटकांना थंय वच आणि तांकां चड सवलती मिळतो हाजे खातीर थंय आम्ही पायाभूत उद्योग आणि पायाभूत सवलती निर्माण करपाचे नदरेन सरकार प्रयत्न करतलो अशे तरेचे घोषणा जातात पण प्रत्यक्ष अशे तरेचे पर्यटकांना दर्यावेळेपासून पैस वरपा सरकारा कडेन काहीच योजना न दर्यावेळेचे तेच शेक्स येतात थंय परत विद्वंस करतात शेक्स निर्माण करताना थं पर्यावरण इबाड करतात आणि चढान चड पर्यटक थं आयिल्ल्यान परत ध्वनी प्रदूषण आणि इतलो हो, बाकी अशा गजाली सतत रावतात राहतात लागून बीच किंवा आमची दर्यावेळ जी संवेदनशील दर्यावेळ ती नात चालल्या कासव येनात तातूंतल्यान आमकां आमी पळयतात की चेन्नई जे पण संकट येऊ शकता ते गोयंत येऊ शकता कारण बीच जर आम्ही डिग्रेड करीत राहले बीचीच बीची पण एक पारंपारिक एक, एक नैसर्गिक पण जो आवड बदलत गेलो ताजो परिणाम दर्याचेर जातलो दर्याचे तापमान वाडटलें आणि आता तर समके जाणत नाही जे बे ऑफ बंगालान पण जे सतत दर वर्सा जो सात आठ अशा तर चक्रीवादळात निर्माण जातात ती आता अरबी समुद्रात येतली अरबी समुद्रांत निर्माण जाल्लो ताजो परिणाम खात्रीन जी पळय आमची वेस्टन कोस्टलाईन ताजेर जातलं आणि गोय ताजे भकीक पडू शकता हें एक व्हडलें डेंजर आसा